श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी म्हणजेच अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीया हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. अक्षय तृतीयेचा जो दिवस जो आहे तर तो अत्यंत खास मानला जातो. वर्षातून फक्त एकदा अक्षय तृतीयेचा दिवस येत असतो आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जे काही काम करतो तर ते अक्षय राहते, जे कधीही नाश पावत नाही. शब्दामध्येच आहे अक्षय म्हणजे कधीही विनाश न पावणाऱ्या खंड अखंड स्वा शाश्वत. त्या त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी मनुष्य जी काही सत्कर्मे करतो, चांगली कामे करतो, वाईट कामं करतो तर त्याचं त्याला त्याच प्रकारे फळ जे आहे तर ते मिळत असतं, प्राप्त होत असतं. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी व भगवान श्रीहरी विष्णुदेव यांची पूजा सेवा प्रार्थना करत असतो. भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीला विशेष आशीर्वाद प्राप्त माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी त्यांची एकत्रित पूजा केली जाते. त्यांच्या आवडीचा त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेचा दिवस हा आपल्या पितरांची पूजा करण्याचा सुद्धा दिवस मानला जातो. आपल्या पितरांचे कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला असलेला पितृदोष नष्ट व्हावा म्हणून पितरांची पूजा केली जाते. तशीच करा केळीची सुद्धा पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी जरी आपल्याला काही जमलं नाही तर एक वेळ पितरांची पूजा करणं शक्य झाले नाही तर काही कारणाने माता लक्ष्मी व भगवान श्रीहरी विष्णू देव यांची पूजा करणे सुद्धा जमले नाही तरी सुद्धा आपल्याला एका ठिकाणी फक्त एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. आपल्याला जर शत्रूंचा त्रास असेल, शत्रुदोष असेल, शत्रुपीडा असेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, वास्तुदोष असतील, यासाठी हे जे स्व स्वस्तिक आहे तर ते आपल्याला काढायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड निवास राहावा, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित व्हावी व माता लक्ष्मीची आपल्या कुटुंबावरती अखंड कृपा राहावी आणि आपल्या घराचं उत्पन्न वाढावं. आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहे तर त्या नष्ट व्हाव्या, घरातील नकारात्मकता इडापिडा नष्ट व्हावी, गरिबी नष्ट व्हावी, घरातलं वातावरण जे आहे तर ते सकारात्मक व्हावं. तर यासाठी हे स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला काढायचं आहे. आता हे स्वस्तिक आपल्याला कशा प्रकारे काढायचं आहे, कोणत्या वेळेमध्ये काढायचं आहे, कुठे काढायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. या दिवशी सकाळी लवकर उठून आपलं स्नान आटोपून घ्यायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि यानंतर आपल्याला आपली जी काय रोजची नित्य देवपूजा आहे ती देखील आपल्याला करायची आहे आणि यानंतर आपल्याला स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. स्वस्तिक का काढावं तर स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीमध्ये भार प्राचीन काळापासून मंगल चिन्ह मानलं जातं. त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा ही स्वस्तिकाने सुरू होत असते. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची ही कोणतीही पूजा सेवा आराधना करताना सुद्धा आपण स्वस्तिक काढत असतो. कलशाची स्थापना करताना त्या कलशावरती स्वस्तिक हे चिन्ह काढलं जातं. स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक चिन्हामध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी आणि ब्रह्मदेव, शिव, पार्वती, गणेश तर अशा अनेक देवी देवतांचं वास्तव्य आहे. त्याचप्रमाणे स्वस्तिकचा सूचक अर्थ कल्याण असो असा आहे. शांती, समृद्धी आणि मांगल्य याचं प्रतीक म्हणजे हे स्वस्तिक चिन्ह काढल्यामुळे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येत नाही, घरातील वातावरण सकारात्मक होते. त्याचप्रमाणे स्वस्तिक चिन्हाचे चार बाहू म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष आहे. ते श्रीहरी व विष्णुदेवांचे हात असून या चार हातांनी ते या सृष्टीचे पालन करत असतात आणि रक्षण करत असतात. त्याचप्रमाणे स्वस्तिक हे सूर्य सूर्य सूर्यदेवांचं आसन आहे. शोभा, सुसंवाद, उल्हास, सौंदर्य, प्रीती, आशीर्वाद, शांती आणि कल्याण हे गुण स्वस्तिक या चिन्हामध्ये सामावले गेले आहेत आणि स्वस्तिक काढणे हे अतिशय शुभ मानलं जातं. आता अशी जी स्वस्तिक आहे तर ती आपल्याला कुठे कुठे काढायची आहे, चार ते पाच ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर तो सर्वात पहिला आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. हळद, गोमूत्र, त्यामध्ये थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे. तुमच्याकडे जर सुगंधी एखादं अत्तर असेल तर ते देखील तुम्ही टाकू शकता आणि याने आपल्याला आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावरती आपल्याला एक स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. थोडीशी हळद, कुंकू तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी किंवा गंगाजल असेल, गुलाबजल असेल तर ते टाकून तुम्हाला ओलं करायचं आहे. याच्या सहाय्याने तुम्हाला एक स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते आपल्या दरवाजावरती काढायचं आहे. स्वस्तिक काढत असताना उजव्या हाताच्या अनामिकेच्या म्हणजे करंगळी शेजारच्या बोटाने आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे. योग्य प्रकारे स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. त्यामध्ये चार डॉट द्यायचे आहे. साईडला दोन दोन रेषा ज्या आहेत तर त्या सुद्धा काढायच्या आहे. स्वस्तिक काढल्यानंतर स्वस्तिकची मनोभावे पूजा करायची आहे. त्या स्वस्तिकला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला प स्वस्तिक चिन्हाची पूजा करायची आहे. यानंतर स्वस्तिक चिन्हाची पूजा करताना आपल्याला गणपती बाप्पा, शिव पार्वती, भगवान श्रीहरी विष्णुदेव यांचं स्मरण सुद्धा करायचं आहे. माता लक्ष्मी सुद्धा माता लक्ष्मीचं सुद्धा स्मरण करायचं आहे. तर मुख्य दरवाजावरती जेव्हा आपण स्वस्तिक चिन्ह काढतो त्यावेळी माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्याचप्रमाणे घरामध्ये येणारी जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होते. यानंतर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, ते म्हणजे आपल्या किचनमध्ये ज्या ठिकाणी आपण गॅस शेगडी ठेवलेली आहे, आपला किचन कट्टा आहे, तर त्याच्या समोर आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. समोरील भिंतीवरती आपण स्वस्तिक काढू शकता. हे स्वस्तिक काढताना आपल्याला काय करायचं तर थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप मिक्स करायचं आहे आणि या हळदीच्या सहाय्याने आणि तुपाच्या सहाय्याने आपल्याला हे स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. किंवा तुम्ही कुंकवाचं काढलं तरी देखील चालेल, परंतु शक्यतो आपल्याला किचनमध्ये स्वस्तिक काढत असताना तूप आणि हळद एकत्र मिक्स करून त्यानेच काढायचं आहे. या सुद्धा स्वस्तिक चिन्हाची आपल्याला पूजा दे करायची आहे तर ती करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला देवघरासमोर आपण सुद्धा रांगोळीच्या सहाय्याने स्वस्तिक काढायचं आहे. पांढऱ्या रांगोळीऐवजी आपल्याला जी रंगीत रांगोळी आहे तर ती वापरायची आहे किंवा लाल पिवळ्या रंगाची रांगोळी वापरायची आहे. परंतु जर रंगीत रांगोळी तुमच्याकडे नसेल तर मग पांढऱ्या रांगोळीने स्वस्तिक काढलं तरी चालेल. त्यावरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. या सुद्धा स्वस्तिकच्या चिन्ह स्वस्तिक चिन्हाची आपल्याला मनोभावे पूजा जी आहे तर ती करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या तिजोरीवरती सुद्धा आपल्याला ओल्या कुंकवाच्या सहाय्याने एक स्वस्तिक काढू काढायचं आहे आणि आपलं जे तुळशी वृंदावन आहे किंवा ज्या ठिकाणी आपण मातीची कुंडी आहे तर त्या तुळशीजवळ तो सुद्धा तो आपल्याला रांगोळी किंवा फुलाच्या पाकळ्याने सा पाकळ्यांच्या सहाय्याने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. जर ह्या जागा आहे तर ह्या जागा आहे तर या जागेवरती आपण आवर्जून स्वस्तिक काढल्यामुळे याचे शुभ परिणाम होत असतात, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होत असतं. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये भरभराटी जी आहे तर ती होत असते. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आपल्यावरती प्रसन्न होते. माता लक्ष्मीचा कायम स्वरूपात आपल्यावरती अखंड कृपा आशीर्वाद जो आहे तर तो मिळत राहतो. कारण माता लक्ष्मीला त्याचबरोबर आपल्याला उद्याच्या दिवशी काही छोटे मोठे उपाय करायचे आहे, काही वस्तू आपल्याला उंबरठ्यावरती ठेवायच्या आहे माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. तर त्यासाठी आता याविषयीचाही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे, तर ते ज्यांनी बघितला नसेल त्यांनी आवर्जून बघा. माता लक्ष्मीची उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये आवर्जून सेवा करा. ज्यांना वाचन करणं येत नसेल त्यांनी किमान मोबाईलवरती उद्याच्या दिवशी घरामध्ये लावा आणि तुम्ही श्रवण केलं तरी देखील चालणार आहे. उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये एकदम असा परिसर, आपला अंगण स्वच्छ ठेवायचा आहे आणि आपल्या घरामध्ये होईल तेवढी सेवा करण्याचा उद्याच्या दिवशी आवर्जून प्रयत्न करायचा आहे. कारण उद्या अक्षय तृतीया आहे, म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी चांगले कर्म करायचे आहे. आपल्याला उद्या दिवसभर सेवा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये उद्या आपण जी काय सेवा करू तर त्याचं अक्षय पुण्यफल जे आहे तर ते आपल्याला मिळेल. माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णू देवांची आपल्या पितरांचा कृपा आशीर्वाद जो आहे तर तो कायम आपल्यावरती राहील. म्हणून आपल्याकडनं उद्याच्या दिवशी होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याचा आवर्जून प्रयत्न करायचा आहे. तर अशा सा अशा प्रकारे सांगितल्याप्रमाणे आवर्जून उद्याच्या दिवशी स्वस्तिक काढा आणि त्याची मनोभावे पूजा करा. कोणताही उपाय पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. ज्यांची श्रद्धा आहे त्यांनीच उपाय करा. ज्यांना खरोखर अंधश्रद्धा वाटते किंवा ज्यांचा विश्वास नाही की असं केल्याने असं होणार आहे का, तर त्यांनी नाही उपाय केला तरी देखील चालणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.